नमस्कार, मी श्रद्धा कांबळे. आपण पाहत आहात Global India 24x7. Global India 24x7 या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेच्या वतीने दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी शिवसेना भवन दादर या ठिकाणी एक कर्मचारी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी साहेब यांच्या दालनात 7 ऑक्टोबर 2025 रोजी एक बैठक पार पडली. सदर बैठक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आदरणीय अरविंद सावंत साहेब यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी संपन्न झाली. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसाठी ही बैठक होती. आपल्याला माहीत आहे की जुनी पेन्शन योजना ही बंद झाल्यानंतर ती चालू करावी यासाठी शिवसेनेच्या वतीने अनेक वेळा प्रशासनाबरोबर चर्चा झाल्या. म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेने अनेक वेळा पत्रव्यवहार केले, परंतु जुन्या पेन्शन योजनेबाबत निर्णय होत नव्हता. परंतु राज्य शासनाने 2/2/2024ला एक निर्णय जाहीर केला आणि 5 मे 2008 पूर्वी भरती प्रक्रिया सुरू असलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळण्याचा, या पेन्शन योजनेमध्ये त्यांचा समाविष्ट करण्याचा एक मार्ग मोकळा झाला. त्या अनुषंगाने युनियनच्या वतीनं सातत्यानं प्रयत्न केला गेला आणि आता आपल्याला माहीत आहे की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे. आचारसंहितेच्या अगोदर हे परिपत्रक निघावं यासाठी आपण तातडीनं महापालिका आयुक्तांकडे बैठक घेतली. त्याचबरोबर LSGD आणि LGS या पदविका धारण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जी वेतनवाढ दिली जात होती ती बंद केलेली वेतनवाढ ही पुन्हा चालू करावी हाही संघटनेच्या वतीनं आपण प्रयत्न केलेला आहे. तर या दोन विषयासाठी आयुक्त सकारात्मक असून या बैठकीच्या अनुषंगानं जी केलेली कार्यवाही आहे या कार्यवाहीची सविस्तर माहिती कर्मचाऱ्यांना मिळावी म्हणून सेना भवन या ठिकाणी उद्या 15 तारखेला आपण मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यामध्ये बोनसबाबत तसंच ज्या प्रलंबित ANM आहेत त्याच पद्धतीनं इतर कर्मचाऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत आणि खास करून वेतन विसंगती कमिटीने जो काय अहवाल दिला त्या अहवालाची अंमलबजावणी करणे असेल तर या सर्व प्रश्नांचा उहापोह केला जाईल. तर माझी सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण उद्याच्या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं आणि हा मेळावा यशस्वी करावा एवढं मी नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. पाहत रहा Global India 24x7. शिवाय Global India 24x7 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आयकॉन बटन क्लिक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.